नमस्कार. सायली खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, बस झालं, आजपर्यंत मी सगळं काही ऐकून घेतलं, पण अर्जुन सर तुम्ही हे आज माझ्यासमोर जे माझे आई बाबा म्हणून उभे केले आहात ते खरोखर माझेच आई बाबा आहेत हे कशावरून? तेव्हा लगेच मोठ्यानी कल्पना बोलते, बरोबर बोलतेय सायली. अर्जुन अरे हे कसं काय सिद्ध होतंय तू सांगशील का? तेव्हा लगेच अर्जुन मोठ्याने बोलतो, कारण मला पूर्णपणे माहिती आहे की हे सायलीचेच आई बाबा आहेत. आणि ते लगेच सायलीचा फोटो सगळ्यांदेखत दाखवत असतात. तेव्हा लगेच कल्पना बोलते, सायली ही तर तूच आहेस ना? तेव्हा सायली म्हणते, हो ही तर मीच आहे, पण कितीही झालं तरीसुद्धा मला हे माझे आई बाबा आहेत असं पटतच नाही. तेव्हा मात्र प्रियाचा चेहरा खूपच घाबरलेला असतो. ती खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, आता काय करू मी? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, काय झालं, तू काय एवढी घाबरलेस? तेव्हा लगेच प्रिया म्हणते, मी कुठे घाबरले आणि मला काय घाबरायची गरज, उगाच काहीही बोलू नका. तेव्हा लगेच प्रियाची आई सायलीच्या जवळ जाते, तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवते. तेव्हा मात्र सायली तिला म्हणते, नाही, तुम्ही माझे आई असूच शकत नाही, कारण मला तुमचं हे वागणं पटतच नाही आहे. खरं सांगू का, मला असं वाटतंय की तुम्ही माझ्या आई नाही आहात. तेव्हा लगेच प्रियाची आई बोलते, सॉरी अर्जुन सर, पण खरं सांगू का, मला सुद्धा असंच वाटतंय की ही माझी मुलगी नाही आहे, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र काय काय करू आणि काय नको असं अर्जुनला झालेला असतो आणि अर्जुन मोठ्याने बोलतो, काय बोलताय तुम्ही, कळतंय का तुम्हाला? म्हणजे म्हणजे हे सगळं चुकीचं आहे का? सायली हे तुमचे आई वडील नाही आहेत? तेव्हा लगेच सायली बोलते, नाही, हे माझे आई वडील असूच शकत नाहीत. तेव्हा लगेच त्याला खूपच राग आलेला असतो आणि अर्जुन मोठ्याने बोलतो, कसं काय शक्य आहे? सायली हा तुमचाच फोटो आहे ना? तेव्हा सायली बोलते, हो, हा माझा जरी फोटो असला तरी हे माझे आई वडील नाहीत याची मी तुम्हाला खात्रीने सांगते. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, मिसेस सायली तुम्ही जर का बोलत असाल तर हे योग्यच असणार, माझी पूर्णपणे खात्री आहे, सॉरी. आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी सायलीची आई म्हणजे जी आलेली असते ती बोलते, खरं सांगू का, मला सुद्धा माझ्या मुलीचा स्पर्श कळूच शकतो ना, माझी मुलगी ही नाही, मी अगदी ठामपणे सांगते. तेव्हा मात्र काय बोलावं तेच कोणाला समजत नसतं. त्यावेळेला प्रतिमा बोलते, मला तर कळतच नाहीये नक्की काय योग्य आणि काय चुकीचं ते, पण जर का जर का यांचं म्हणणं असेल की ह्या सायलीच्या आई नाही आहेत तर ह्या नसूच शकतात, कारण एक आई आपल्या मुलीला नक्कीच ओळखू शकते.
तेव्हा मात्र लगेच अर्जुन बोलतो, पण मिसेस सायली, तुमचा हा फोटो मी तुमच्या आईकडे बघितला. तेव्हा लगेच सायली बोलते, ते काही असलं तरी सुद्धा ही माझी आई नाही. तेव्हा मात्र खूपच मोठा धक्का अर्जुनला बसलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, सॉरी, मला माफ करा, पण काहीही झालं तरीसुद्धा मी तुमच्याशी जे काही वागलो त्यासाठी माफी. त्यावेळेला लगेच मोठ्याने प्रियाची आई बोलते, अहो माफी कसली मागताय तुम्ही? माफी मागायची गरजच नाही आहे, मला सगळं काही समजतंय, तुम्ही काळजी करू नका. अहो तुमची बायको जे काही बोलते ना ते अगदी योग्य आहे, कारण मी माझ्या मुलीला तर ओळखूच शकते ना. तेव्हा मात्र खूपच राग सगळ्यांनाच आलेला असतो. प्रिया मात्र खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला लगेच प्रियाची आई प्रियाच्या जवळ जाते आणि तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत म्हणते, बाळा तू का घाबरलेस एवढी? आणि तिचा स्पर्श मात्र तिला समजतो आणि ती मोठ्याने बोलते, ही आहे माझी मुलगी. तेव्हा मात्र सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, काय बोलताय तुम्ही, कळतंय का तुम्हाला? ही तुमची मुलगी कशी काय असू शकते? अहो ही माझी मुलगी आहे. तेव्हा लगेच ती बोलते, ते काही मला माहिती नाही, पण हीच माझी मुलगी आहे याची मात्र मला खात्री आहे. तेव्हा मात्र लगेच तिची आई बोलते, हे बघा, मला काहीही म्हणा तरीसुद्धा मी एकच गोष्ट सांगेन की हीच माझी मुलगी आहे. तेव्हा रविराज बोलतात, हे कसं काय शक्य आहे? तेव्हा लगेच प्रिया बोलते, हे बघा, उगाच माझ्याशी नातं जोडायची कामं करू नका. तुम्हाला कळलं की मी श्रीमंत घरात आहे म्हणून तुम्ही आता माझ्याशी नातं जोडताय का? मी मी तन्वी रविराज किल्लेदार आहे, त्यामुळे तुम्ही माझ्याशी असं नाही वागू शकत. आणि कोण ही रस्त्यावरची भिकारी उचलून आणलेत? तेव्हा मात्र सायली जाऊन प्रियाचं थोबाड फोडत म्हणते, तुला दुसऱ्या माणसाच्या मनाचा विचार करायचा नसतोच. अगं पण जरा तरी विचार कर, तुझं वागणं कसं आहे ते. कधीतरी स्वतःला सुधार. अशी का वागतेस तू? असं वागून तुला काय मिळतंय? प्लीज प्लीज जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, तन्वी अगं कधी सुधारशील तू? तन्वी अगं तुझं काय करू मी, सांग ना, कधीतरी सुधार ना, अशी का वागतेस तू? तेव्हा लगेच प्रिया बोलते, बस झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. कुणी येईल आणि माझ्यावरती हक्क दाखवेल आणि मी मात्र शांत बसायचं का? पहिल्यांदा या बाईला बाहेर काढा. तेव्हा मात्र प्रियाची आई बोलते, खरं सांगू का, तुला माणसांची कदर नाही आहे, तू माणुसकीने कधीच कोणाशी वागू शकत नाहीस आणि तू माझी मुलगी असूच शकत नाहीस, तुझी लायकी नाही आहे माझी मुलगी असण्याची.
तेव्हा मात्र प्रिया खूपच घाबरलेली असते. तेव्हा सायली लगेच प्रियाच्या आईवडिलांना बोलते, हे बघा काका काकू, तुम्ही स्वतःला सावरा. आमच्या घरात ही एकच अशी व्यक्ती आहे जिला माणसांची मनाची अजिबात कदर नाही. हिचं वागणंच खूपच चुकीचं आहे, पण काय करणार, शेवटी नाईलाजास्तव हिला सहन करावं लागतं आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. मला ही गोष्ट पटतच नाही आहे. प्लीज प्लीज ही सर्व गोष्ट थांबवा. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडचिड करत असते. तिला खूप राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषयच इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. शेवटी ती मोठ्याने बोलते, आता हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरंच होईल. त्यावेळेला लगेच रविराज सर म्हणतात, तन्वी पटकन त्यांची माफी माग. तेव्हा लगेच प्रिया बोलते, मी का त्यांची माफी मागू? मी त्यांना सांगितलं होतं माझ्या जवळ यायला. मला अशा माणसांच्या जवळ जायला आवडत नाही, तरीसुद्धा त्यांची हिंमतच कशी झाली माझ्याजवळ यायची? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, मी तुला सांगितलं ना त्यांची माफी माग म्हणून, तर तू त्यांची माफी मागायचीस. पुढचं काही बोलू नकोस, मला तुझ्याशी पुढचं काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रिया त्यांची माफी मागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.